धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांनी बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची उपोषणस्थळी घेतली भेट. दीपक बोऱ्हाडे यांनी सरकारला दिला इशारा. आज दिनांक एकोणावीस रविवारी रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास धनगर आंदोलक तथा ओबीसी नेते दीपक बोऱ्हाडे यांनी बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची जालन्यातील अंबड चौफुली येथे उपोषणस्थळी भेट घेतली. विजय चव्हाण यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून त्यांची तब्येत खालावत असल्याचे दिसून आले. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना दीपक बोऱ्हाडे म्हणाले की भाजप आणि देवेंद्र फडणवीस हे धनगर समाज आणि बंजारा समाजाचे मित्र क्रमांक एक आहेत, कारण मागच्या निवडणुकीमध्ये धनगर समाजासोबतच बंजारा समाजाने सुद्धा भाजपला मोठ्या प्रमाणात मतदान केले, म्हणूनच आज त्यांची सरकार आहे. परंतु जर भाजप सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने धनगर समाज आणि बंजारा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत दगाफटका झाला तर हेच भाजप आणि देवेंद्र फडणवीस आमचे शत्रू क्रमांक एक असतील, असा इशारा दीपक बोऱ्हाडे यांनी दिला आहे. मराठा समाजासाठी सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंबंधी जो जी आर काढला आहे त्याच जी आरच्या अनुषंगाने बंजारा समाज सुद्धा एस टी आरक्षणामध्ये मोडत असल्याने सरकारने त्यांना तात्काळ एस टीमध्ये सामावून घ्यावे अशी मागणी दीपक बोऱ्हाडे यांनी केली.
आज आपण बंजारा समाजाचे विजय चव्हाण जे उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांना आपण भेट दिलेली आहे. काय त्यांची हालत आहे?
मी तीन दिवस झाले बाहेर होतो, मुंबईला होतो. रात्री आलो आणि सकाळी आमचे बांधव बंजारा समाजाच्या एस टी मागणीसाठी या ठिकाणी बसलेत. मुळात दोन सप्टेंबरला सरकारनं ज्या हैदराबाद गॅझेटच्या दाखल्यावरून एक निर्णय घेतला, एक जी आर काढला, त्याच हैदराबाद गॅझेटच्या त्या रेकॉर्डला बंजारा समाजाचा उल्लेख एस टी मध्ये आहे आणि बंजारा समाज सुद्धा बऱ्याच वर्षांपासून हा लढा लढतोय, परंतु आज ते सिद्ध झालंय. त्याच्यामुळे सरकारने खरं म्हणजे या आमच्या विजूभाऊ चव्हाण यांना उपोषणाला बसण्याची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे. दुर्दैवानं, कारण मी सुद्धा याच जागेवर सोळा दिवस उपोषण केलं. उपोषण करणं सोपं नाही. माझी तब्येत म्हणजे माझा आवाज अजूनही निघत नाही, मी आता उभा राहतोय, पण ती ताकद अजूनही उभं राहण्यामध्ये नाहीये. हे सोपं नसतं जीवनाशी खेळणं आणि सरकार मजबूर करतंय. मला तर आता चीड येते प्रशासनाची. आता आमचे मोठे भाऊ या ठिकाणी उद्धव भाऊंनी सांगितलं, शरद भाऊ असतील यांनी, की प्रशासनानं प्रचंड विरोध केला. अरे तुम्ही संविधानिक मार्गाने जर कोणी या ठिकाणी उपोषण करत असेल, कायदेशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असेल, त्याला तुम्ही पोलिसांना पुढे करून दादागिरी करता. हा कुठला प्रकार आहे? एका एके फोर्टी सेव्हन घेऊन बसले, बंदुकी घेऊन, बॉम्ब घेऊन बसले, कोणाला मारायला इथं बसले, हा कोणता प्रकार आहे?
पहिली गोष्ट तर सरकारनं हे आंदोलन करण्याची वेळ येऊ दे नाही आमच्यावर. आणि एक माणूस शांततेच्या संविधानिक मार्गाने उपोषणासारखं संविधानिक हत्यार या ठिकाणी जर चालवत असेल आणि सरकार जर अशा पद्धतीने दुजाभाव करून दडपशाही करत असेल, हे चुकीचं आहे. मी या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आज तिसरा दिवस आहे, विजू भाऊला त्या ठिकाणी शब्द तोंडातून निघत नाहीये. त्यांची तब्येत ऐंशी पेक्षा कमी शुगर आहे, बीपी त्यांचा काल हाय होता, म्हणजे सरकारी डॉक्टर इथं तपासायला आले नाही, तिसरा दिवस झाला. हे काय करतंय प्रशासन? हे प्रशासनाला असं वाटतं का की या ठिकाणी बंजारा समाजावर दादागिरी करावी, त्यांना या आंदोलनापासून परावृत्त करावं, त्यांनी कायदा हातात घ्यावा? सरकारला असं वाटतं का आमच्या या विजू भाऊचा या ठिकाणी जीवाचं काही बरं वाईट व्हावं आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा?
भविष्यामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज एकत्रित लढू लढा देऊ शकतो का?
नाही, भविष्यात नाही. आम्ही कालच एक झालेलो आहे, आम्ही भूतकाळात एक झालेलो आहे. मी ज्यावेळेस इथं सोळा दिवस उपोषणाला बसलो होतो, हे आमचे बंजारा समाजाचे बांधव दररोज या ठिकाणी होते आणि आमच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी होते. त्यांच्या सुद्धा मोर्चा ज्यात निघाला त्या मोर्चात आम्ही सहभागी होतो. म्हणजे आम्ही भविष्यात नाही, आम्ही भूतकाळात एकत्र झालोय, वर्तमानात एकत्र आहे. भविष्य काळात जर आमची एकी वाढली आणि आमची जर ताकद वाढली तर ते सरकारसाठी चांगलं राहणार नाही. कारण आम्ही सरकारला ज्या भाषेत समजतं त्या भाषेत उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत. आणि शेवटची भाषा, शेवटचा हत्यार आमच्याकडे बाबासाहेबांनी दिलेलं मताच्या अधिकाराचं आहे. या मताचा अधिकाराचा वापर करून आम्ही सरकारला गार करू. तेव्हा धनगर समाज या राज्यातला दोन नंबरचा समाज आहे, त्या खालोखाल बंजारा समाज आहे. आमची संख्या ही लक्षणीय आहे, आमची संख्या संख्या ही निर्णायक आहे. आणि कृपा करून मी विनंती करतो, आज रोजी मी काल सुद्धा मीडियामध्ये बोललो, काही बांधव या ठिकाणी संभ्रम संभ्रम निर्माण करायची गरजच नाही. आम्ही स्पष्ट आहोत, आमची भूमिका स्पष्ट आहे की आज धनगर समाज असो की बंजारा समाज, नव्वद टक्के समाज भाजप आणि मित्र पक्षासोबत आहे, सत्तेसोबत आहे. आज भाजप आमच्या समाजाचा मित्र नंबर एक आहे, फडणवीस मित्र नंबर एक आहे. पण मी बोलतो, जबाबदारीने बोलतो, जोपर्यंत हे आम्हाला आरक्षण देतील, सर्टिफिकेट देतील, आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील असं आम्हाला वाटतं, तोपर्यंत मित्र नंबर एक आहेत. ज्या दिवशी आमचा हा गैरसमज दूर होईल, आमचा समज गैरसमजात रूपांतरित होईल आणि आम्हाला असं समजेल की आता सरकार आमचं कल्याण करण्याच्या मनस्थितीत नाही, त्या दिवशी आमच्या समाजाचा शत्रू नंबर एक भाजप आणि शत्रू नंबर एक फडणवीस असतील. याचा अर्थ असा नाही की आम्ही काँग्रेस आमचा मित्र आहे का राष्ट्रवादी आमचा मित्र आहे का सेना आमचा मित्र आहे. आमच्यासाठी एक सापनाथ आहे, एक नागनाथ आहे आणि दोघालाही ठेचून मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही येणाऱ्या काळामध्ये.